कृष्ण हरी मंडळी, चला तर आता देवपूजा करून झालेली. तर म्हणलं चला आता मेथीचा सीझन पण भरपूर आहे, तर पाहता मेथीची भाजी खूप स्वस्त झालेली आहे. तर म्हणलं चला म्हणलं आपण मेथीची भाजी, पराठे, धपाटे असं काही काही करून खातो. तर चला म्हणलं आज वेगळं काहीतरी मेथीच्या भाजीपासून बनवू. तर मी काय केलेलं आहे, ह्या पाय मेथीची भाजी काड्यासहित नीट केली होती, तर त्यातली मी अशी पानं पानं निवडून काढली पहा एक छोटा कटोराभर. तर याच्यापासून मी मस्तपैकी असा मसाला शंकरपाळ्या बनवणार आहे. आणि या पायाला कोथिंबीर पण याच्यात टाकण्यासाठी माझ्या टेरेस गार्डनवरची मस्त अशी ताजी ताजी कोथिंबीर पण आणलेली आहे मी उपटून. तर चला त्याला काय काय साहित्य लागते, कशी कशी बनवते, तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मी काय करणार आहे सर्वात अगोदर आता ही फक्त पानं पानं घेतलेले, कारण काड्या काड्या घेतल्या नाही, काड्या घेतल्या ना तर आपण लाटताना त्या काड्यामुळे चपाती फाटते म्हणून घेतल्या नाही, पानं पानं घेतलेले. आता मी काय करणार आहे, स्वच्छ अशी धुवून घेणार आहे आणि घेतल्याच्यानंतर पुन्हा ह्याला असं चाकूच्या साहाय्याने का विळीनं अशी बारीक आणखीन कट करून घेणार आहे आणि त्यासोबत कोथिंबीर पण कट करून घेणार आहे. स्वच्छ अशी मेथीची पानं धुवून निथळायला ठेवलेली आहेत आणि त्यासोबत एक कोथिंबीर पण याचे बुडके तोडून हे पण धुवून छानपैकी आता हे पण निथळा ठेवलेले आहेत. तर आता आपण याला काय करायचं, हे पहा, तर आता निथळल्यानंतर याला काय करणार आहे, मी अशी बारीक चाकूच्या साहाय्याने कट करून घेणार आहे कोथिंबीर आणि मेथीची भाजी. अशा पद्धतीने मी पूर्ण अशी बारीक कट करून घेणार आहे. हे राहिलेली पण हे पहा, मेथी पण बारीक कट करून घेतलेली. तर पहा, अशा पद्धतीने मी पूर्ण कट करून घेतलेली. मस्तपैकी मेथी कोथिंबीर चांगली नितळलेली आहेत. तर त्यासाठी आपण काय केलेले, तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेले. तर हे वाटी आपण मी माप सेट केलेले आहे. तर या मा वाटीमध्ये साधारण एक दीडशे ग्राम बसतं पीठ, रवा यासारख्या वस्तू या दीडशे ग्राम बसतात. तर समजा दीडशे ग्राम पीठ आहे, तर मी ह्या दोन वाट्या घेणार आहे, कारण मी भरपूर अशी मसाला शंकरपाळे बनवणार आहे, कारण मेथीचे पानं पण भरपूर घेतलेले आहेत. तुम्ही अर्ध्या वाटीची एक वाटीची पण करू शकता, पण मी अशी भरपूर बनवली. तर चला आणखीन एक गव्हाच्या पिठाची वाटी घ्यायची. तर पाही दुसरी एक वाटी, म्हणजे एकूण ह्या दोन वाट्या गव्हाचं पीठ झालेले. मी एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेले, कारण मस्त खुसखुशीत शंकरपाळ्या होतात तांदळाच्या पिठानं. अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले. मी नाही का तांदळाचं पीठ नाही वापरलं तरी चालतंय आणि गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मद मैदा वापरला तरी चालतंय, पण आम्ही मैदा वापरत नाही व मैद्याचा एकदम कमी वापर आहे. तर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मैद्याऐवजी, तुम्ही मैदा पण घेऊ शकता. आता यामध्ये मी काय करणार आहे, एक कोथिंबीर आणि मेथी ना, तर ही मेथी हे जे कटोरा आहे ना, एवढा कटोरा फुल भरून मेथी, तर मी याच्यातली मेथी बारीक कट केलेली याच्यात मिक्स करणार. एवढी नाही मिक्स करणार, थोडीशी अर्धी करणार आहे आणि लागली तर पाहूत पुन्हा. हे बघा थोडीशी राहू दिलेली ही. आणि यामध्येच आता हे कोथिंबीर जी आहे ना ती पण मी याच्यात घातलेली आहे भरपूर अशी. हे जे आहे ना कोथिंबीर, तर कोणी कोणी काय करते, कोथिंबीर थोडंसं तुपाचा तडका देऊन हे कोथिंबीर थोडंसं सॉरी हे मेथीची भाजी जी आहे ना तर थोडंसं तुपाची फोडणी करून थोडीशी परतून घेतात, कारण कच्चेपणा जाण्यासाठी आणि कडवटपणा जाण्यासाठी. पण मी तसं नाही करणार. तर ही अशी कच्चीच कोथिंबीर मेथीची भाजी कट करून बारीक याच्यात टाकलेली. मी बिलकुल या मेथीच्या भाजीला परतून वगैरे काही घेणार नाही, कच्चेपणा पण घालवणार नाही, मी असं पिठामध्ये मळून घेणार आहे. तर तुम्हाला नाही आवडलं तर तुम्ही असं परतून पण घेऊ शकता ही मेथीची भाजी. चला तुम्ही अशी कच्ची टाकलेली. यामध्ये मी थोडंसं ओवा चोळून घातलेलं आहे, पहा थोडंसं ओवा पण घातलेलं आहे याच्यामध्ये चोळून. पोहे खायचे एक दोन चमच्याचा अंदाज पांढरे तीळ घेतलेले आहेत. यामध्ये मी थोडीशी हळद घालणार आहे, त्यानंतर थोडीशी धना पावडर एक चमचा छोटा, एक पोहे खायचा चमचा थोडासा छोटा जिरं. नंतर मी एक काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा घातलेले, आपल्या तिखट सपकच्या आवडीनुसार घालायची. मी एक चमचा घातले कारण जास्त तिखट नसते. मी थोडीशी मिरपूड घालायले, पण नाही का पूर्ण मसाले हे पाहिजे पाच सहा नमुन्याचे मिक्स केलेले मी छोट्या काचेच्या बरणी भरून ठेवलेले आहे. कसुरी मेथी पण मिक्स आहे, तर हे मसाला पूर्ण मिक्स आहे, ते मी एक चमचा टाकायला पोहे खायचा. तर शेवटी चवीनुसार मीठ घालायचं. एक थोडीशी मोठी एक उबडी थोडंसं तेल पण घातलेलं आहे मी. काय करायचं, पूर्ण सगळं असं एक जीव चांगलं खसखस असं चुरून घ्यायचं. मंडळी पहा मस्त हे एक जीव असं करून घेतलेलं खसखस चुरून. आता मी यात काय करणार आहे, थोडंसं पाणी टाकून याचा घट्ट असा गोळा बनवणार आहे. आणि मंडळी ही काय मोजून मापून नाही काही नाही घेतलेली भाजी, जशी जास्त कमी आपल्या आवडीनुसार. तर चला म्हणलं आता धपाटे पराठे वेगवेगळं खाऊन पण आता तेच तेच म्हणलं चला आज आपण वेगळं काहीतरी बनवून, चला आपण यांच्या शंकरपाळी टाईप असं काहीतरी खायला पण नवीन मस्त वाटतंय, काहीतरी वेगळा पदार्थ. पहा मंडळी मस्तपैकी असा घट्ट गोळा झालेला आहे. तर पहा म्हणजे किती मी मस्त अशी भरपूर अशी मेथी टाकलेली. नाहीतर आपण पहा काय म्हणतो, मेथी शंकरपाळी म्हणतो आणि त्याच्यात मेथीचं पान उगं कुठं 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 दिसतं, मग तसं काय उपयोग आहे. पूर्ण असं मेथीचं चव लागली पाहिजे आपल्याला. मी भरपूर अशी मेथी टाकलेली आहे, त्याची वाटीनं चमच्यानं मोजून नाही काही नाही, भरपूर टाकले, कमी जास्त झालं तर काही नाही.
छान लागते टेस्ट. त्या भरपूर अशी मेथी कोथिंबीर टाकून असा घट्ट गोळा तयार केलेला आहे. तर चला आता बाकीची तयारी होईपर्यंत हा पाच दहा मिनिटं मस्त चांगला भिजायला ठेवू. याला भिजू द्यायची ग चांगली मुरायची गरज नाही, पण आता आपल्याला बाकीची तयारी करेपर्यंत ह्याला एक पाच दहा मिनिट झाकून ठेवू. आता मी काय करणार आहे, आता आपला गोळा घट्ट तयार झालेला आहे. तर इथे मी काय केलंय, गावरान तूप घेतलेले. तर मंडळी मी पीठ मोजलं त्या वाटीने, त्यामुळे वाटी तुम्हाला अशी दिसत असेल खरकट. आणि त्याच वाटीमध्ये मी चांगलं गावरान तूप एक दोन तीन चमचे घेतलेले. आणि याच्यात मी काय करणार आहे, थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवर पीठ पण घालू शकता पण आणि मैदा पण घालू शकता. मी तांदळाचं पीठ मिक्स करून याचा साठा तयार करणार आहे. असं हे करून मिक्स करून दोन तीन चमचे तुपामध्ये मी तांदळाचं पीठ मिक्स केलेलं आहे, याचा साठा तयार केलेला आहे. बाजूला ठेवून देऊ. काय करू, ह्या पहा मस्त असा पहा एकदम घट्ट झालेला आहे. तर आता याची आपण मस्त अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. चपातीला कसा उंडा घेतो तशाच पद्धतीचा तितका उंडा घ्यायचा आणि लाटायची. याला पीठ लावायची चिटकत नाही, काय नाही. जर चिटकू लागलं ना तर तांदळाचं पीठ लावायचं किंवा गव्हाचं पीठ लावायचं. चला मी याची पोळी लाटून घेते. पातळ मस्त लाटलेली पोळी हे पहा अशी पातळ. तर तुम्हाला असं काटक कापून कट करून घ्यायचं घेऊ शकता, मी घेणार नाही, अशीच दुमडणार आहे. तर हे पहा अशी पातळ लाटलेली. आता याला काय करायचं, हे जे आपण साठा बनवलेला आहे ना, तर हे साठा थोडासा असा हे करायचा आणि जास्त दाट पण नाही लावायचा. असा थोडासा पातळ पातळ असा लावला ना, याच्यावर थोडंसं तांदळाचं पीठ वरून भुरभुरायचं असं. त्यानंतर हे असं दुमडायचं असं. पुन्हा याच्यावर थोडंसं असं साठा लावायचा, थोडंसं पीठ भुरभुरायचं. ही बाजू अशी कली दुमडायची आणि त्याच्यावर पुन्हा हे असा साठा लावायचा. पुन्हा याच्यात थोडंसं असं पीठ भुरभुरायचं. ही बाजू अशी दुमडायची. मधली ना आता ह्याला काय करायचं, थोडंसं लाटून घ्यायचं. हे पहा मी अशी लंबक भाजी लाटलेली. लंबक लाटलं ना, आता नंतर पुन्हा याला काय करायचं, असं पातळ पातळ चांगला हे साठा तयार केलेला आहे ना, तर हे असा लावायचा पातळ पातळ. हे पाहिजे असा लावला ना की याच्यावर नंतर लगेच असं थोडंसं पीठ घालायचं. पीठ घातल्यानंतर मी ही बाजू अशी दुमतली, पुन्हा हिला पण असं लावायचं इकडून साठा. तर पाहिजे आता असं लावलं ना की याला लगेच थोडंसं असं पीठ भुर भुरभुरायचं आणि ही जी बाजू आहे ना ती याच्यावर अशी दुमडायची. हे पहा अशी आता ही बाजू याच्यावर अशी दुमडली. अशा पद्धतीने सगळे करून झालेले. तर चला आता मी मस्तपैकी चुलीवर तळणार आहे. तर या पहा चूल मस्तपैकी पेटू घातलेली आणि तेल पण गरम करायला ठेवलेले, मस्तपैकी तापलेले, मस्तपैकी झाले. हा मस्त असे झाले कुरकुरीत. हे पहा किती पदर सुटले छान असे. पहा मस्त झालेत कुरकुरीत. पहा. तर मंडळी तर पहा झाले पहा ह्याला आम्ही आता तुम्ही काय नाव नाव देता याला नेमकं ते तुम्हाला कमेंट करून सांगा. तर ही मी मसाला शंकरपाळी याला म्हणते आमच्या भाषेमध्ये. तर पहा आपण बघा मेथीच्या भाजीचे खूप काही पदार्थ करून खातो, पराठे धपाटे पुऱ्या काय पण. तर म्हणलं चला आज वेगळं काय तर करून. आणि मंडळी कसं आहे वेगळं काय तर करून खाण्याचा आनंदच काय वेगळा असतो आणि खाल्लंच पाहिजे असं वेगळं करून. तर पहा एकदम छान टेस्ट आणि करता करता पहा घरातल्यांनी सगळ्यांनी खाल्ले, नाश्ते पण झाले जे छान. तर चला तर मग खूप भारी अशी चवदार झालेले आहेत मसाला शंकरपाळी मेथी भाजीची कच्च्या. आणि परतून नाही काय नाही मी कच्ची मेथी भाजी टाकून इतकी भारी टेस्टला झाली. आणि तुम्ही पण थोडीफार अशी करून पहा ना, आवडल्यास मला जरूर जरूर कमेंट करून सांगा. तर पहा इतकी भारी झाली हे बघा कुरकुरीत अशी, हो का कुठली बी हे करा हे पहा एकदम अशी खुसखुश झालेली आहे. मी बिलकुल मैदा बिदा असा वापरलेला नाही. त्या पहा एकदम अशी भारी झाली आहे बघा खुसखुशीत. तर कशी वाटली आमची मसाला शंकरपाळी मेथीच्या भाजीची, आवडल्यास करून पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.